आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 11,153 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे क्वालिटी साईजनुसार 150 रुपयापासून 181 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे क्वालिटी साईजनुसार 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत कांद्यांना बाजारभाव भेटला. गोलटागोलटी कांदे 50 ते 110 रुपये, बदले कांदे 30 ते 90 रुपये असा बाजारभाव ओतूरमध्ये एकंदरीत कांद्याला 18 रुपये 10 पैसे प्रति किलोपर्यंत जास्तीत जास्त पाहायला मिळाला. बटाटा आवक 334 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 50 ते 135 रुपये प्रति 10 किलो बटाट्याला बाजारभाव होते. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.